श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करण्याचे फायदे काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये पठण करणार आहोत. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये दिवसभर काम, जबाबदाऱ्या आणि ताणतणाव यामुळे मन थकलेले असते. अशा वेळेला झोप ही केवळ शरीराची गरज नसून मनाच्याही विश्रांतीचे साधन आहे आणि ही विश्रांती अधिक शांत आणि सकारात्मक करायची असेल तर झोपताना नामस्मरण करणे फार महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये रात्री झोपताना नामस्मरण का महत्त्वाचे आहे याचीच माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. आपल्या आयुष्यामध्ये दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट खूप महत्त्वाचे असतात. सकाळचा प्रारंभ जसा आपल्या दिवसाच्या ऊर्जेवर परिणाम करतो तसाच रात्रीचा शेवटही आपल्या मनस्थितीवर खोल परिणाम करतो. झोप ही केवळ शारीरिक विश्रांतीसाठी नसते तर मानसिक शांतीसाठी ही तितकीच महत्त्वाची असते. म्हणूनच रात्री झोपण्यापूर्वी तुमचे जे कोणी इष्टदेवता आहेत त्यांचे नामस्मरण, अगदी स्वामींचे नामस्मरण अत्यंत प्रभावी ठरते. दिवसभराची धावपळ, चिंता, मनाचा गोंधळ, मानसिक थकवा हे सगळे आपण रात्री झोपताना घेऊनच झोपतो. त्यामुळे झोपताना नामस्मरण केल्याने आपले मन हळूहळू शांत होते. दिवसभरामध्ये जी वादळे आपल्या मनामध्ये चालत असतात, जसे की काही विचार, अपयश किंवा ताणतणाव, हे सगळे कमी होऊ लागते. कारण नामामध्ये एक गूढ शक्ती आहे. झोपण्याआधी जे शेवटचे विचार मनामध्ये असतात तेच आपल्या मनावर गडद परिणाम भीतीचे असतील किंवा रागाचे असतील तर झोपेमध्ये तेच विचार पुढे जाऊन आपली मनस्थिती घडवतात. पण जर त्या जागेवर आपण एखादे पवित्र नाम घेऊ लागलो, जसे की श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम, श्रीकृष्ण किंवा श्री गुरुदेव दत्त, तर आपल्याला झोपही शांत लागते. आपले मन झोपताना जर विचारांच्या भोवऱ्यामध्ये अडकलेले असेल तर आपली झोपही अशांत होते. पण जर आपण झोपण्यापूर्वी फक्त काही मिनिटे श्री स्वामी समर्थ ना असा मनापासून जप केला तर आपले मन थोडे शांत होते. नामस्मरण म्हणजे आपल्या दिवसभराच्या सगळ्या चिंता, अस्वस्थता आणि गुंतागुंतीतून बाहेर हेर काढणारे एक साधन आहे. झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसेल तर ती मनाची ही विश्रांती असते. आणि झोपेच्या आधी जर आपल्या मनामध्ये नकारात्मकता भावना असेल तर त्या भावना झोपेतही टिकून राहतात. पण स्वामींचे नाव घेतल्यावर मन आपोआप शुद्ध होते. झोपेआधी नामस्मरण करणे ही अशी एक क्रिया आहे जी आपल्या अंतर्मनावर सकारात्मकता ऊर्जा निर्माण करते आणि आपले विचार शुद्ध करते आणि नकळत आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम होतो. झोपण्यापूर्वी घेतलेले नाम आपल्याला पुढील दिवसासाठी चैतन्य देते. आपण झोपेच्या सीमारेषेवर असतो तेव्हा आपले मन अर्धंग्रत अर्धझोपेत असते. त्या क्षणी घेतलेले नाम हे आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर साठते. आज अनेक लोक झोपेच्या गोळ्या घेतात, पण स्वामींचे नाव हे झोपेवरचे औषध ठरू शकते. कारण नाम घेताना आपली चिंता कमी होते, आपला श्वास हळू होतो आणि आपण गाढ झोपेमध्ये शिरतो. झोप चांगली झाली की दुसऱ्या दिवशीची संपूर्ण दिवस उत्साही जातो. चांगली झोप मिळाल्याने आपला उत्साह वाढतो, त्यामुळे आपली निर्णय क्षमता वाढते आणि आपले आरोग्यही सुधारते. रात्रीच्या अंधारामध्ये अनेकदा भीती, चिंता, नकारात्मकता विचार मनामध्ये येतात. पण जर नाम सतत मनात असेल तर ते नकारात्मक विचारांना थारा देत नाही. त्यांचे रूपांतर सकारात्मकतेमध्ये होत होते. स्वामींचे नाव हे एक दिव्य सुरक्षा कवच आहे. झोपताना ते आपल्या आजूबाजूला एक अदृश्य बळ निर्माण करते. झोपताना घेतलेले नाम म्हणजे स्वामींचे आभार. आपण दिवसभर स्वामींच्या कृपेने काम करतो, खातो, बोलतो, श्वास घेतो. त्यामुळे रात्री झोपताना फक्त पाच मिनिट स्वामींचे नाव घेणे म्हणजे त्यांचेच आभार मानणे आहे. ही एक कृतज्ञतेची भावना मानणे आहे. कृतज्ञतेची भावना आपल्यामध्ये नम्रता निर्माण करते. झोपताना नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनावर साचलेली नकारात्मकता स्वच्छ होते आणि त्यामुळे नामस्मरणानंतर शांत मनामध्ये एखादे उत्तर स्पष्ट दिसू लागते. रात्री झोपताना रोज एक मिनिटभर नाम घेत झोपणे ही शक्तिशाली साधना आहे. यामुळे मनामध्ये एखादी अस्थिरता किंवा भीती असेल तर ती नामाच्या प्रभावाने नष्ट होते. झोपताना नामस्मरण करणे ही अत्यंत साधे सोपे पण अत्यंत प्रभावी असे साधन आहे. यामध्ये कोणतीही विशेष अशी मुद्रा, आसन किंवा तंत्र लागत नाही. फक्त शांत मन आणि पवित्र भावना. म्हणूनच दररोज झोपण्याआधी काही क्षण आपल्या इष्टदेवतेचे किंवा स्वामींचे नाव घ्यावे. झोपताना आपले शरीर जरी विश्रांती घेत असले तरी मन खूप संवेदनशील असते. अशा वेळेला जर आपण चांगले विचार किंवा स्वामींचे स्मरण करत झोपलो तर त्या भावना आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर रुजतात. हे नामस्मरण आपल्याला आंतरिक शांतता, सुरक्षिततेची जाणीव आणि स्वामींचे सूक्ष्म संरक्षण देते. काही लोकांना झोप येईपर्यंत सतत मनामध्ये विचार फिरत असतात, पण जर आपण झोपेच्या क्षणीही नामस्मरणाची सवय लावली तर विचारांची गर्दी कमी होते आणि एक प्रकारचा मानसिक निवांतपणा लाभतो. आपण झोपताना मोबाईल, टी व्ही, चिंता, कामाचे विचार यामध्ये गुंततो. त्यामुळे झोपेची गुणवत्ता कमी होते. त्यामुळे झोपण्यापूर्वी मोबाईल बाजूला ठेवावा. बसून किंवा झोपेमध्ये शांतपणे स्वामींचे नामस्मरण करावे. सुरुवातीला जरी मन भटकले तरी काही दिवसामध्ये मन स्थिर होईल. जर रोज झोपण्याआधी आपण पाच मिनिटे जरी नाम घेतले तरी हळूहळू ती सवय बनते आणि एक मग दिवस असा येतो की झोप येताना आपले मन आपोआप नामस्मरण सुरू करते. नामस्मरण हे केवळ आध्यात्मिक साधना नसून मनाला स्थिरता, शांतता आणि सकारात्मकता ऊर्जा देणारा सहज मार्ग आहे. जरुरी नाही की फक्त शांत झोपण्या झोप येण्यासाठीच नामस्मरण करावे, तर दिवसभरामध्ये कोणतेही काम करताना, चालताना, बोलताना, बसत असतानाही तुम्ही नामस्मरण करू शकता. दिवसभराच्या धावपळीमध्ये मन अस्थिर होते, नकारात्मकता विचार मनामध्ये येतात आणि अशा वेळेला नामस्मरण मनाला पुन्हा केंद्रित करते आणि सकाळी उठल्यावर नाम घेतल्यास दिवसाची सुरुवात सकारात्मकता होते आणि रात्री झोपताना नामस्मरण केल्यास मन शांत होऊन गाढ झोप लागते. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. धन्यवाद.